असं म्हटलं जातं की आपल्या दातांचं आणि तोंडाचं आरोग्य म्हणजे आपल्या एकूण आरोग्याचा आरसा असतं. आणि आपल्या दातांचं तोंडाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी एक सोपी पद्धत आपण अंमलात आणू शकतो. त्याचं नाव आहे oil pulling. आणि ह्या ऑइल पुलिंगद्वारे आपलं एकूणच आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत होऊ शकते. चला आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात हे oil pulling म्हणजे नेमकं काय असतं. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सकाळी उठल्या उठल्या कुठल्या पाच महत्त्वाच्या गोष्टी सर्वांनी करायला हव्यात याबद्दल आपण चर्चा केली. हा व्हिडिओ जर तुमचा मिस झाला असेल तर तो आमच्या चॅनलवरती जरूर बघा. या पाच गोष्टींपैकी एक महत्त्वाची गोष्ट अशी होती की सकाळी उठल्यावरती अगदी ब्रश करायच्या पूर्वी oil pulling करणं. मग बऱ्याच जणांना प्रश्न पडला की oil pulling म्हणजे नेमकं काय, तर त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये या विषयावरती आपण सविस्तर माहिती बघतोय. Oil pulling याचा सोपा अर्थ म्हणजे तोंडामध्ये तेल खळखळ करून फिरवणे आणि मग त्याची चूळ भरणे. पण ह्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी माहीत हव्यात. सगळ्यात पहिली गोष्ट की हे oil pulling जे आहे ते तुम्हाला उठल्या उठल्या ब्रश करण्याच्या पूर्वी करायचं आहे. दुसरी गोष्ट, यासाठी कुठलं तेल वापरायचं आहे, तर आपण वेगवेगळ्या प्रकारची तेलं वापरू शकतो. जसं की आपण यासाठी तिळाचं तेल वापरू शकतो किंवा सूर्यफूल तेल वापरू शकतो, मोहरीचं तेल वापरू शकतो, ऑलिव्ह ऑइल काही जण वापरतात आणि कोकोनट ऑइल किंवा नारळाचं तेल यासाठी सर्वात चांगलं किंवा नेहमी वापरलं जाणारं म्हणून समजलं जातं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची तेलं जी उपलब्ध आहेत, वापरली जातात, त्यातलं एक तेल तुम्हाला निवडायचं आहे. आता हे तेल तुम्ही जे निवडणार आहात ते शक्यतो रिफाईन न केलेलं असावं किंवा कोल्ड प्रेस्ड असावं. विशेषतः नारळाचं तेल जर तुम्ही वापरणार असाल तर ते खाद्यतेल किंवा खाण्यासाठी बनवलं गेलेलं नारळाचं तेल असावं. आता तेल किती घ्यायचं आहे क्वांटिटी, तर साधारण एक दहा ते पंधरा एम एल म्हणजे मोठा टेबलस्पून भरून तेल आपल्याला एका वेळी लागणार आहे ऑइल पुलिंगसाठी. आता बघूया नेमकं करायचं आहे काय. तर तुम्हाला सकाळी उठल्यावरती हे एक टेबलस्पून तेल तुम्ही निवडलेलं तोंडामध्ये घ्यायचं आहे आणि मग ते तोंडामध्ये खळखळ करून पूर्ण तोंडामध्ये फिरवायचे. दातांच्या गॅप्समधून किंवा पूर्ण तोंडातल्या प्रत्येक दातामध्ये ते तेल कसं फिरेल किंवा कसं जाईल ह्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यासाठी ते जरा फोर्सफुली किंवा प्रेशरनी फिरवायचं आहे तोंडामधनं. आणि हे करत असताना तुम्हाला म्हणजे सुरुवातीचा वेळ जो आहे तो कमी वापरा, म्हणजे कमी वेळ हे करा. आयडियली हे तुम्हाला करायचं आहे एक पंधरा मिनिटासाठी, पंधरा ते वीस मिनिटासाठी पण oil pulling केलं जातं. पण सुरुवातीलाच तुम्ही एकदम पंधरा वीस मिनिटं करायला जाल तर तुमचा जबडा दुखायला लागेल. त्यामुळे ऑइल पुलिंगची सुरुवात करताना ती हळूहळू करा किंवा कमी वेळासाठी पहिल्यांदा करा आणि मग ती हळूहळू वाढवा. सुरुवातीला अगदी दोन मिनिटं, पाच मिनिटं असं हळूहळू करून तुम्ही ती वेळ वाढवू शकता. मग ठराविक वेळासाठी तुम्ही जेव्हा हे तेल तोंडामधनं फिरवता तेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की त्या तेलाची कन्सिस्टन्सी किंवा त्याचा घट्टपणा बदलतोय, तो पातळ होतोय ते तेल जरा. तसंच त्या तेलाला साधारण असा पांढरट किंवा दुधासारखा रंग येतोय, फेस येतोय किंवा त्याला बुडबुडे तयार होत आहेत त्याच्यामध्ये. आणि मग त्यानंतर हे तेल तुम्हाला टाकून द्यायचं आहे. आता तेल टाकून देताना कॉमन असं होऊ शकतं की ते बेसिनमध्ये तुम्ही टाकून द्याल आणि मग पाणी टाकाल वरून, पण यामुळे बऱ्याचदा तुमचे पाईप्स जे आहेत ड्रेनेजचे ते ब्लॉक व्हायची किंवा त्याच्यामध्ये हे तेल चिटकून बसायची आतनं शक्यता असते. त्यामुळे हे तेल शक्यतो बेसिनमध्ये न टाकता तुम्हाला डस्टबिनमध्ये एखाद्या पिशवीत किंवा असं तुम्हाला टाकून द्यायचं आहे. आणि मग नंतर तुम्हाला शक्य झालं तर कोमट पाण्यात थोडंसं मीठ घालून त्याने चुळा भरायच्या किंवा अगदी साध्या पाण्याने चुळा भरून मग तुम्ही ब्रश केलात किंवा दात घासलेत तरी हरकत नाही. तर अशी ही ऑइल पुलिंगची एकूण प्रक्रिया आहे. आता हे oil pulling जे आहे ते तुम्हाला दररोज करायचं आहे. पुन्हा सुरुवातीला जर तुम्ही आठवड्यातनं दोन ते तीन दिवस केलं तरी हरकत नाही, मग हळूहळू ते तुम्ही वाढवत नेऊ शकता किंवा आठवड्यातनं रेग्युलरली करणार असाल तर एक चार ते पाच दिवस केलं तरी हरकत नाही, एखाद दुसरा दिवसमध्ये सुट्टी घेतली तरी ठीक आहे. पण या ऑइल पुलिंगमध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जितकं तुम्ही रेग्युलरली ते कराल तितके त्याचे फायदे होतील. आता ऑइल पुलिंगचे फायदे काय काय होणार आहेत? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बरेच पेपर्स असं दाखवतात की ऑइल पुलिंगमुळे तोंडाचा जो वास येतो किंवा बऱ्याच जणांच्या तोंडाला खूप नकोसा वास येतो, तर तो वास कमी व्हायला मदत होते. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमच्या दातांचं आरोग्य चांगलं राहतं आणि दात किडण्याची प्रक्रिया कमी होते. तिसरा फायदा म्हणजे बऱ्याचदा आपल्या जिभेवरती एक पांढरट थर येतो. हा थर जिभेवरती येणं काही चांगलं नाही किंवा याचा अर्थ तुमचं मौखिक आरोग्य काही चांगलं नाही. तर हा थर जमा होऊ नये म्हणून किंवा तो थर जमा सारखा सारखा होत असेल तर तो कमी करण्यासाठी हे oil pulling मदत करतं असंही दिसून आलंय. याबरोबरच oil pulling करणाऱ्यांमध्ये तोंडातले जे त्रासदायक बॅक्टेरिया किंवा त्रासदायक सूक्ष्मजीव आहेत, मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, त्याचं प्रमाणही कमी होतं असं दिसून आलंय. दातांचा रंग चांगला राखण्यामध्ये किंवा दात तुमचे पिवळट न दिसण्यासाठी सुद्धा oil pulling मदत करतं असंही लक्षात आलंय. तर ऑइल पुलिंगचे हे अनेक फायदे आहेत आणि काही स्टडीजमध्ये किंवा काही ठिकाणी असंही नमूद केलंय की तुमच्या ओव्हरऑल आरोग्यावरती किंवा तुमच्या शरीरातले नको असलेले दूषित घटक कमी करण्यासाठी हे oil pulling मदत करतं. कारण आपलं तोंड किंवा आपल्या तोंडातला रक्तप्रवाह, रक्तवाहिन्या ह्या एकूणच सगळ्या शरीराशी जोडल्या गेल्या आहेत. त्यामुळे आपल्या गालांच्या रक्तवाहिन्यांमार्फत शरीरातील इतर दूषित घटक सुद्धा ऑइल पुलिंगद्वारे कमी होऊ शकतात असं काही ठिकाणी म्हटलंय. आणि असं तुम्हाला तुम्ही ऐकलं असेल की आपल्या मुखाचं किंवा तोंडाचं आरोग्य हे अगदी आपल्या हृदयाच्या आरोग्यापर्यंतही जोडलं गेलंय किंवा मधुमेहाची शक्यता आणि तुमचं मौखिक आरोग्य याचा सुद्धा जवळचा संबंध आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या तोंडातलं एन्व्हिरॉन्मेंट किंवा तो तोंडामधली तुमची परिस्थिती चांगली ठेवू शकलात किंवा तिथलं आरोग्य चांगलं ठेवू शकलात तर एकूणच तुमच्या आरोग्यावरती ह्याचा चांगला परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. शिवाय हे oil pulling करणं ही अगदी सोपी गोष्ट आहे, म्हणजे ह्याला कुठलंही काही खूप महागाचं साधनसामुग्री लागत नाही. शिवाय घरच्या घरी करता येतं. शिवाय याला काही वेगळे साईड इफेक्ट्स असे काही नाहीत, म्हणजे याने तुम्हाला त्रास होईल असं काही नाही. फक्त हे जे तुम्ही तेल तोंडामध्ये घेऊन कुळकुळ करणार आहात ते तुम्हाला सगळं टाकून द्यायचं आहे, ते चुकून गिळायचं नाही किंवा पिऊन टाकायचं नाही आहे. आता हे oil pulling कोणी करायचं नाही तर त्याला काही असे फारसे कॉन्ट्राइंडिकेशन्स नाही आहेत. अगदी प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा किंवा वेगवेगळ्या आजारांमध्ये सुद्धा oil pulling हे अगदीच करता येतं. पण म्हणायचंच झालं तर अगदी पाच वर्षाखालच्या मुलांना oil pulling करणं हे काही रिकमेंडेड नाही, कारण की ती मुलं अजून लहान आहेत, त्यांना दिलेल्या इन्स्ट्रक्शन सगळ्या समजतील, ते फॉलो करू शकतील. जसं की ते तेल प्रेशरनी तोंडामध्ये फिरवायचं आहे किंवा ते किती वेळ तोंडात ठेवायचं आहे किंवा सगळं तेल ते थुंकून द्यायचं आहे, चुकून गिळायचं नाही आहे, हे कदाचित त्यांच्या वयासाठी त्यांना समजण्यासारखं नसेल. त्यामुळे अगदी लहान मुलांनी हे करायची गरज नाही. पण एक पहिली दुसरी नंतरच्या वयामध्ये आणि त्यापासनं पुढे हे oil pulling करणं सगळ्यांसाठीच खरं तर फायद्याचं आहे. ऑइल पुलिंगच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट शेवटची लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे oil pulling हे काही तुमच्या रेग्युलर दात घासण्याला पर्याय नाही आहे किंवा तुम्ही फ्लॉसिंग करता, जिभेची वेगळी काळजी घेता किंवा जीभ स्वच्छ करता, त्याला काही पर्याय म्हणून oil pulling वापरायचं नाही आहे. पण या सगळ्याला मदत करणारं किंवा सप्लिमेंटल म्हणून ऑइल पुलिंगची पद्धत वापरायची आहे. त्यामुळे ऑइल पुलिंग नंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्याच आहेत ज्या तुम्ही नियमितपणे दाताची काळजी घ्यायला करता. तर या सगळ्या टिप्स लक्षात ठेवून तुम्ही oil pulling जरूर सुरू करा आणि ते नियमितपणे करा, जेणेकरून त्याचा जास्तीत जास्त फायदा तुम्हाला होऊ शकेल. या बाबतीत तुमचे काही अनुभव असतील किंवा काही शंका असतील तर त्या माझ्याबरोबर कमेंट्समध्ये जरूर शेअर करा. तुमच्या शंकांची उत्तरं मी जरूर देईन आणि तुमच्या अनुभवांमधनं मलाही शिकायला मिळेल. Oil pulling मी सुद्धा रोज करते आणि त्याचे फायदे मला चांगले जाणवायला लागलेत, तर तुमच्याही प्रतिक्रिया वाचायला मी उत्सुक आहे. चला इथे थांबूयात आज, पण पुन्हा असंच भेटूयात एका नवीन विषयासह दर मंगळवारी संध्याकाळी सात वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.